नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीमध्ये पोहे घालून असे एक मस्त खुसखुशीत रेसिपी बनवणार आहोत की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे अर्धी वाटी मुगडाळ घेतलेली आहे. तर मुगडाळ ही पौष्टिक असते म्हणून याचा वापर केलेला आहे आणि मेथीमध्ये आपण मुगाची डाळच वापरतो. तर सर्वात आधी आपण ही डाळ धुवून घेऊया. तर इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये पाणी ओतूया. तर पूर्ण वाटी भरून मी पाणी ओतलेलं आहे, म्हणजे डाळ भिजेल इतकं पाणी ओतायचं. आता यावरती झाकण ठेवून ही डाळ आपण अशीच बाजूला ठेवून देऊया, म्हणजे डाळ चांगली भिजते. त्यानंतर आता इथे मेथीची जुडी घ्यायची. तर सध्या बाजारामध्ये हिरवी गार मेथी मिळते आणि सध्या अगदी ती स्वस्त मिळते, म्हणजे सीझन आहे मेथीचा, म्हणूनच आज आपण मस्त खुसखुशीत अशी ही रेसिपी बनवत आहोत. तर सर्वात आधी काय करायचं, मेथी धुवायच्या आधी किंवा निवडायच्या आधी मेथीची मुळं कापून टाकायची, म्हणजे मेथी निवडायला अगदी सोपी जाते. तरी मी इथे देठं कापत नाही, मेथीची फक्त मुळं कापत आहोत. तर आता इथे मेथीची मुळं कापून टाकलेली आहेत. देठ पहा, इथे देठासहित मेथी घेतलेली आहे. आता ही मेथी आपण निवडून घेऊया. तर एकाच वेळेस 3-3 4-4 काड्या घेऊन जरी आपण या निवडल्या तरीसुद्धा निवडायला सोपं जातं. तर अगदी कोवळ्या देठापर्यंत ही मेथी निवडून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण सर्व मेथी ती निवडून घेऊया. तर हे पहा, फक्त मी ते पानं घेतलेली नाही, तर अगदी कोवळे देठसुद्धा घेतलेले आहेत. आता ही मेथी आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मेथीची मुळं कापून टाकल्यामुळं मेथी धुवायला आणि निवडायला अगदी सोपी जाते. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर पाहू शकताय अजूनच ती छान टवटवीत आणि हिरवी गार दिसते. आता यानंतर मेथी आपण इथे चिरून घेऊयात. तर आता इथे माझ्याकडे मेथीची मोठी जुडी आहे, त्यामुळे आता अर्धी अर्धी चिरून घेते. तर सर्वात आधी काय करायचं, असं मेथीला मधून कट मारायचा आणि पुन्हा ही एकत्र करून मग सुरीने अगदी जितकी बारीक चिरता येईल तेवढी ही चिरून घ्यायची, किंवा आपल्याला जशी जमेल त्या पद्धतीने मेथी एकदम बारीक चिरून घ्यायची. तर इथे मी पूर्ण मेथी चिरून घेतलेली आहे आणि जितकी जमेल तितकी बारीक चिरलेली आहे. आता त्यानंतर आता इथे पोहे घ्यायचे. तर हे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर मिक्सरला मी एकदम बारीक करून घेतलेले आहेत. आता यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या, तसेच अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 3 हिरव्या मिरच्या देठं काढून घेतलेली आहेत. आता याचे तुकडे करून यामध्ये घालायचे. यानंतर 1 छोटा चमचा धने, 1 छोटा चमचा जिरे व मूठभर चिरलेली कोथिंबीर घालायची व यावरती झाकण ठेवून पाण्याचा अजिबात वापर न करता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर जी मुगाची डाळ आपण भिजवत ठेवली होती ती पाहूया. तर हे पहा, अर्धी वाटी मुगाची डाळ होती ती भिजून 1 वाटी झालेली आहे.
तर हे सर्व आवरेपर्यंत ही डाळ अगदी छान भिजली जाते. आता ही आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर जास्त पाणी न घालता आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. तर हे पहा, खूप पातळ नाही बनवायचं, याची चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणूनच पाण्याचा जास्त वापर इथे करायचा नाही. थोडंसं हे असं दाटसरच ठेवायचं. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये एक पळी म्हणजेच एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक चमचाभर तीळ घालायचे. तर तीळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, सध्या थंडीचे दिवस आहे त्यामुळे तीळ वापरलेले आहेत. तर तीळ चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेला हा मसाला घालायचा आणि तो सुद्धा या तेलामध्ये एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो, कारण वाटताना आपण यातलं एकही साहित्य भाजून घेतलेलं नव्हतं. आता यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, तसेच छोटा पाव चमचा हळद व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा व हे सर्व मसाले आता या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण वाटणामध्ये आपण हिरव्या मिरच्या घातल्या होत्या त्यामुळे मी इथे लाल तिखट वापरलेलं नाही. आता यानंतर चिरून ठेवलेली methi यामध्ये घालायची. तर सुरुवातीला methi यामध्ये खूप आहे, म्हणजे अगदी भांडं भरून दिसेल, पण जशी आपण हे परतत जाऊ तशी ही methi हळूहळू कमी व्हायला लागते, म्हणजे methi शिजेल तशी कमी होते. तर methi या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे घातलेले सर्व मसाले या मेथीमध्ये चांगले मिक्स होतात. तर आता सुरुवातीला methi पहा अगदी कढई भरून होती, पण आता जसं परतत जाऊ तशी ती methi कमी झालेली आहे. तर अजून यामध्ये आपण मीठ नाही घातलेलं आहे. आता methi कमी झाल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अगदी बरोबर अंदाज येतो. तर आता इथे मी पाऊण चमचा मीठ घातलेला आहे, कारण थोडंसं चढ घालायचं, कारण यामध्ये आपण नंतर मूग डाळीची जी पेस्ट आहे ती घालणार आहोत, तर त्या अंदाजाने इथे मीठ घालायचं, म्हणजे मेथीची भाजी आणि मूग डाळीची पेस्ट या दोन्हींचं मिळून इथे मीठ एकदमच घालायचं व हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता यामध्ये आपण मेथीची कोवळी देठंसुद्धा घेतलेली आहेत, त्यामुळे यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी चांगलं वाफवून घ्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे एखादं ताट किंवा मोठी प्लेट घ्यायचं व यामध्ये आता तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर अगदी कडेपर्यंत सुद्धा लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण यामध्ये चिटकत नाही. आता आपल्याला अंदाज आलाच असेल की आपण कोणती रेसिपी बनवत आहोत. तर आपण मेथीच्या वड्या बनवत आहोत, पण बेसन न घालता. तर आता इथे मिनिटभर झालेलं आहे, आपण हे झाकण काढून पाहूया. तर हे पहा, घातलेल्या मिठामुळे याला पाणी सुटलेलं आहे व या पाण्यामध्ये ही methi शिजवून घ्यायची. आता यानंतर मिक्सरला बारीक केलेले पोहे यामध्ये घालायचे व ते सुद्धा यामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे पोहे या मेथीमध्ये चांगले मिक्स होतात. पोहे घातल्यामुळे ही रेसिपी इतकी मस्त टेस्टी होते, शिवाय खुसखुशीत होते. मेथीचा जो कडवटपणा असतो तो जास्त यामध्ये जाणवत नाही.
यापूर्वी आपण रवा घालून सुद्धा ही रेसिपी बनवली होती, ती सुद्धा खूप टेस्टी होते. तो व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. आता यानंतर मिक्सरला वाटून घेतलेली मुगाची डाळीची पेस्ट यामध्ये घालायची, ती सुद्धा यामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे मेथी यामध्ये चांगली मिक्स होते. तर सुरुवातीला हे थोडंसं पातळ म्हणजे सैल वाटेल, पण जसं आपण हे परतत जाऊ तसं हे मिश्रण अगदी व्यवस्थित बनेल. तर हे किती वेळपर्यंत आपल्याला परतायचं आहे, तर जोपर्यंत याचा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे, अजिबात कुठेही मोठी करायची नाही. तर वडी बनवताना विशेषतः बेसन वापरलं जातं, पण आज आपण इथे मुगडाळीचा वापर करून ही वडी बनवत आहोत, त्यामुळे ती अजूनच पौष्टिक आहे. तसेच यामध्ये आपण हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचं असेल तर आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर आता इथे बघू शकता या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता यानंतर काय करायचं, यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवर 1 मिनिटभरासाठी हे असंच ठेवून द्यायचं. तर 1 मिनिटभरानंतर आपण पाहूया, तर हे छान वाफवलं गेलेलं आहे. आता यानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा व हा जो मिश्रणाचा गोळा आहे तो तेल लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये ओतायचा व एखाद्या चमच्याने किंवा उलातण्याने किंवा वाटीने जरी हा थापून घेतला तरीही चालेल. तर अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असं थापून घ्यायचं व गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता बघू शकताय अगदी कडेपर्यंत छान असं थापून घेतलेलं आहे आणि एकदम प्लेन करायचं, म्हणजे याच्या वड्या अगदी छान तयार होतात. तर आता हे छान असं थापून तयार झालेलं आहे. आता हवं तरी आपण असंच ठेवू शकतो, पण यावरती थोडंसं गार्निशिंगसाठी मी वरून थोडेसे तीळ घालत आहे किंवा किसलेलं सुकं खोबरं जरी आपण वापरलं तरीही चालेल. तर अगदी थोडेसे तीळ मी यावरती घातलेले आहेत आणि पुन्हा चमच्याने किंवा वाटीने हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तीळ या मिश्रणाला चांगले चिकटले जातात. तर आता इथे बघू शकताय तीळ चांगले बसले आहेत, म्हणजे या मिश्रणाला चांगले चिकटलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर अगदी 15-20 मिनिटातच हे थंड होतं आणि थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सुरीने आपण याच्या आपल्याला जशा शेप हवा आहे, डायमंड, चौकोनी, जो काही शेप हवा आहे, तसेच छोट्या मोठ्या ज्या काही आकारात आपल्याला इथे वड्या हव्या आहेत त्या आपल्या आवडीनुसार या वड्या कापून घ्यायच्या. तर इथे मी मीडियम साईजच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि एक वडी आपण काढून पाहूया. तर नेहमी मी सांगते की नेहमी वडी ही काठाने काढायची, कडेने काढायची, म्हणजे बाकीच्या सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. तर बघू शकताय किती छान अशी वडी ही निघालेली आहे. तर अजून एक वडी काढून पाहूया. तर अगदी सहज निघतात आणि मस्त अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तीळसुद्धा यावरती अगदी चांगले बसलेले आहेत आणि हे पहा अगदी हाताने सुद्धा आपण या वड्या या ताटातून काढू शकतो, इतक्या छान वड्या या तयार होतात. आता सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत.
आणि बघू शकता एक सुद्धा वडी तुटलेली नाही, अगदी सर्व वड्या व्यवस्थित निघालेल्या आहेत. म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालं होतं व या वडा खूप टेस्टी लागतात. हवं तर या वड्या आपण अशाच खाऊ शकतो किंवा चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो. पण याची टेस्ट अजून वाढवायची असेल तर आपण या शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतो. तर आता या वड्या आपण थोड्याशा अशाच ठेवूया व थोड्याशा शॅलो फ्राय करून घेऊया. तर इकडे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे किंवा आपण चपाती भाकरीचा तवा जरी ठेवला तरीही चालतं. तर यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं. तर फक्त मी इथे 2 पळी म्हणजेच 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे, यापेक्षा तेल जास्त नाही घातले. व गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि तेल चांगलं तापल्यानंतरच या वड्या या तेलामध्ये घालायच्या व एका वेळेला एका साईडने एकदाच भाजून घ्यायच्या, सारख्या उलटपुलट करत बसायच्या नाही. तर आता साधारण 2 ते 3 मिनिटातच एका बाजूने छान या भाजल्या गेलेल्या आहेत, म्हणजे तळलेल्या आहेत. आणि हे पहा, आपल्याला जर खरपूस हव्या असतील तर अजून एखाद मिनिटभर आपण एका साईडने चांगल्या भाजून घेऊ शकतो. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि बघू शकताय या वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. मी अगदी छान खरपूस भाजून घेतलेल्या आहेत आणि खूप टेस्टी वड्या लागतात. आपण या अशासुद्धा खाऊ शकतो किंवा चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. खूप छान वड्या तयार होतात, मुलांना तर खूप आवडतात आणि खूप पौष्टिक अशा या वड्या तयार होतात. पोहे घातल्यामुळे या एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. लहान मुलं तर पुन्हा पुन्हा मागून खातील, इतकी छान टेस्टी झटपट बनणारी व घरच्या साहित्यात बनणारी ही रेसिपी तयार होते. शिवाय ती खूप पौष्टिकसुद्धा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.